Audio Jungle. Audio Jungle.
Arvind केजरीवालांना तात्काळ मुक्त करण्याची मागणी. आपच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधानांना दिले निवेदन. तथाकथित मद्य घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ईडीकडून अटक करण्यात आली असून या अटकेचा व केंद्र सरकारच्या दडपशाहीचा जिल्ह्यातील आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवत केजरीवाल यांना तात्काळ मुक्त करण्याची मागणी केली आहे. आज बावीस मार्चला या मागणी संदर्भातील निवेदन आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन नांदुरकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आले आहे. केंद्रातील मोदी सरकार हे ईडी, सीबीआय व इन्कम टॅक्सचा वापर विरोधी पक्ष व विरोधी पक्षातील नेत्यांच्या विरोधात करून लोकशाही दडपण्याचा व निवडणुकांमध्ये विरोधी पक्षाला संपवण्याचा प्रयत्न करीत असून केंद्र सरकारच्या या दडपशाहीचा आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध करीत असल्याचे डॉक्टर नितीन नांदुरकर यावेळी म्हणाले.
आपणा सर्वांना ठाऊकच आहे, काल रात्री ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री श्री अरविंद केजरीवाल यांना तथाकथित शराब घोटाळ्यामध्ये अटक केलेली आहे. मागील दोन वर्षापासून ईडी या घोटाळ्याचा तपास करत आहे आणि आतापर्यंत आम आदमी पार्टीच्या चार मुख्य नेत्यांना ईडीने अटक केलेली आहे. अतिशय शेकडो ठिकाणी त्यांनी छापेसुद्धा टाकलेले आहे. दोन वर्षापासून चौकशी सुरू असून कोणत्याही प्रकारचा एक पैशाचा पुरावा सुद्धा ईडीला आतापर्यंत मिळालेला नाही. खरी गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे की सेंट्रलचं मोदी सरकार हे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स यांचा वापर विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाचे जे नेते आहे यांच्या विरुद्ध करून या देशातील लोकशाही दडपण्याचा आणि इलेक्शनमध्ये विरोधी पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही आम आदमी पार्टी बुलढाणातर्फे या अटकेचा निषेध करतो, तसेच या दडप.